हाय मैत्रिणींनो, मी स्वाती Swati Sandbhor YouTube channel अगदी मनापासून तुमचं स्वागत आहे. तर मी तुम्हाला थंडी स्पेशल कोशिंबीर दाखवणार आहे. स्पेशल म्हणजे काय, दही न वापरता आज मी कोशिंबीर करून दाखवणार आहे तुम्हाला. कारण थंडीमध्ये दही आपल्याला वाटतं की खाल्लं की नको बाबा खोकला वगैरे होईल, तर म्हणून आपण दही वगैरे काही खात नाही. तर आज मी तुम्हाला दही न वापरताच कोशिंबीर दाखवणार आहे. तर इथे मी एक कांदा घेतलेला आहे, एक काकडी आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. तर कांदा आपल्याला एकदम बारीक कट करून घ्यायचा आहे, म्हणजे जास्त मोठा वगैरे नाही चौकोनी कट करायचा, बारीक कट केला की खायलासुद्धा चांगला लागतो. तर माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल तर नक्की एक सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओ व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. तर इथे मी कांदा व्यवस्थित बारीक कट करून घेणार आहे. तर आपल्याला कांदा टोमॅटो एकदम बारीक कट करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर अजून कोशिंबीरमध्ये गाजर वगैरे ॲड करायचं असेल तर तुम्ही करू शकता. तर पाहू शकता इथे कांदा टोमॅटो काकडी एकदम बारीक कट करून घेतलेला आहे. तर आपल्याला कोशिंबीरमध्ये पुदिनासुद्धा घालायचा आहे. पुदिना खाल्ल्याने खरंच खूप चांगलं असतं तब्येतीसाठी. तर इथे मी मूठभर पुदिना स्वच्छ धुवून घेतला होता. पुदिना कट केला की आपल्याला कोथिंबीरसुद्धा घालायची आहे. इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे स्वच्छ धुवून. तर आपल्याला सगळं व्यवस्थित कट करायचं आहे. तुम्हाला जर कोणत्या भाज्या कोबी वगैरे काय आवडत असेल तर तुम्ही ते सुद्धा ॲड करा. तर इथे सर्व आपलं कट करून झालेलं आहे. तर एका बाउलमध्ये आपण सर्व साहित्य काढून घेऊया. तर असं म्हणतात दही घातलंच पाहिजे, दही आणि कोशिंबीर की न दही नसले आपण म्हणतो बाबा दही नाही आहे की कोशिंबीर कशी करायची, तर अजिबातसुद्धा टेन्शन घ्यायचं नाही. ह्या पद्धतीने नक्की तुम्ही कोशिंबीर करा. तर सर्व साहित्य एका बाउलमध्ये घेतलं की आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहेत. तर इथे मी एक चमचा मिरची पावडर घातलेली आहे, एक चमचा आपल्याला चाट मसाला घालायचा आहे, चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आणि अर्धा चमचा आपल्याला साखर घालायचा आहे. तर तुम्हाला वाटेल की बाबा दही नाही घालायचं मग नक्की काय घालायचं, तर दह्याच्या ऐवजी इथे मी अर्धा लिंबूचा वापर केलेला आहे. तर आपल्याला लिंबू घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी ते चमच्याने मिक्स करते, चमच्याने जर नाही जमलं तर हाताने व्यवस्थित आपलं मिक्स करायचं. हाताने मिक्स केलं की व्यवस्थित छान मिक्स होतं. तर पाहू शकता इथे मी छान व्यवस्थित कोशिंबीर मिक्स आपली कोशिंबीर मिक्स करून झालेली आहे. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.